तर मॉक ड्रिलच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकार अलर्ट मोडवर आलेलं आहे. सर्व यंत्रणांना अलर्ट राहण्याच्या सक्त सूचना देण्यात आलेल्या आहेत. राज्य सरकारकडून अंतर्गत पातळीवर हालचालींना वेग आलेला आहे. पालकमंत्र्यांसह मंत्र्यांना प्रशासनासोबत संपर्कात राहण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. या मॉक ड्रिलच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकार अलर्ट मोडवर आलेलं आहे. अंतर्गत हालचालींना वेग आलेला आहे. तर मॉक ड्रिलच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकार हे अलर्ट मोडवर आलंय. सर्व यंत्रणांना अलर्ट राहण्याच्या सक्त सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. उद्यापासून हा युद्ध सराव सुरू होतोय आणि त्यामुळे राज्य सरकारकडून अंतर्गत पातळीवरती हालचालींना वेग आल्याचं पाहायला मिळत आहे. मॉक ड्रिलच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकार आता अलर्ट मोडवर आलेलं आहे. केंद्र सरकारकडून सगळ्याच राज्यांना याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहे आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, सगळ्या यंत्रणेना अलर्ट राहण्याच्या सक्त सूचना या राज्य सरकारकडून देण्यात आल्या आहे, अधिकचा तपशील.
नक्कीच आपण जम्मू काश्मीर पहलगाम येथे जो दहशतवाद्यांकडनं हल्ला झाला आणि त्यानंतर आपण बघितलं तर दोन्ही देशांमध्ये तणावाचं वातावरण आहे आणि त्यामध्ये आता भारताकडनं पाकिस्तानवरती कधीही हल्ला होऊ शकतो आणि याबाबत आपण बघितलं तर सर्व तयारी देखील हालचाली देखील सुरू आहे आणि या संदर्भात गृहमंत्र्यांनी संपूर्ण राज्यांमध्ये मॉकड्रिल काढण्याचे संदेश देखील दिले गेले आहेत. त्यामुळे आपण बघितलं उद्या मॉकड्रिलच्या पार्श्वभूमीवर हाय अलर्ट मोड हे राज्यामध्ये ठेवण्यात आलेला आहे आणि आपण बघितलं प्रशासन सर्व यंत्रणा अलर्ट राहण्याच्या सूचना या देखील दिलेल्या आहेत आणि आपण बघितलं सर्व राज्य सरकारकडून अंतर्गत पातळीवर हालचालींना देखील वेग आलेली आहे आणि पालकमंत्र्यांसह सर्व मंत्र्यांना प्रशासनासोबत संपर्क राहण्याचे निर्देशही देण्यात आलेले आहेत. त्यामुळे आपण बघितलं उद्याचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि आपण बघितलं सर्व केंद्र सरकारकडून सर्व निर्देश देण्यात येत आहे आणि या ठिकाणी आपण बघितलं मॉकड्रिलच्या संदर्भात आता सतर्क राहण्याचे देखील निर्देश देण्यात आलेले आहेत. तसंच आपण बघितलं आज मुख्यमंत्र्यांना देखील आपण बघितलं या ठिकाणी जे सचिव आहेत त्यांच्याकडून ब्रीफिंग देखील होणार आहे आणि या संदर्भात कशा प्रकारे ब्रीफिंग देखील होईल, कशा पद्धतीने ते देखील पाहणं गरजेचं ठरणार आहे.
अगदीच धन्यवाद मनोज दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.